ओम नमः शिवाय. श्री शिवतांडव स्तोत्र श्लोक 14वा. श्लोक वाचूया. इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति संततम हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशंकरस्य चिंतनम. असा हा 14वा श्लोक आहे. आता श्लोकामधल्या शब्दांचा अर्थ बघूया. इमं म्हणजे हे, हे म्हणजे हे स्तोत्र, या स्तोत्राचं. इमं हि नित्यम एव उक्तम उत्तमोत्तमं स्तवम अशी पहिली ओळ आहे. हे जे स्तोत्र आहे हे निश्चितपणाने, ही म्हणजे निश्चितपणाने, उत्तमोत्तमं स्तवम उक्तम अशा प्रकाराने अतिशय उत्तम स्तोत्र, उत्तमातलं उत्तम स्तोत्र सांगितल्या गेलं आहे असं म्हटलंय. पठन म्हणजे पाठ करणारा, स्मरण म्हणजे स्मरण करणारा, ब्रुवन म्हणजे बोलणारा, वर्णन करणारा, नरह असा व्यक्ती, असा मनुष्य. नित्यम शब्दावरती आलाय. या स्तोत्राचा नित्य पाठ करणारा, स्मरण करणारा, वर्णन करणारा, सांगणारा असा जो व्यक्ती आहे, असा जो मनुष्य आहे, तो विशुद्धिम एति संततम, तो सदैव परमशुद्धीला प्राप्त होतो, तो निर्मळ होतो, असा या ओळीचा अर्थ आहे. हरे गुरौ सुभक्तिम आशु याती, आणि तो हरे म्हणजे शिवामध्ये, गुरौ म्हणजे गुरुमध्ये, शिव हे गुरु आहेत, त्यांच्यामध्ये सुभक्तिम याती, त्याच्यामध्ये त्याला भरपूर अशी भक्ती, सुंदर श्रेष्ठ अशी भक्ती त्याला प्राप्त होते. आशु म्हणजे तात्काळ, अविलंब त्याला भक्तीचा लाभ होतो. न अन्यथा गती, आणि शिवाशिवाय त्याला दुसरा आश्रय नसतो, त्याच मार्गाने तो जातो, शिवाचा तो आश्रय घेतो, अन्यत्र जात नाही, असा त्याचा अर्थ आहे. विमोहनम हि देहिनाम सुशंकरस्य चिंतनम. आता या स्तोत्राच्या पठणाने काय होतं तर त्याला तात्काळ भक्ती प्राप्त होते आणि विमोहनम, तो मोहाचा त्याग करतो, मोह दूर सारतो, मोहरहित होतो, असा होतो, माया भेदणारा होतो. काही ठिकाणी विमोचनम आलाय, त्याचा अर्थ मुक्ती घेता येतो.
या स्तोत्राचं पठन करणारा मुक्त होतो, मोह रहित होतो. देहिनाम म्हणजे देहधारीला, माणसांना हे विमोहन करणार आहे. काय तर सुशंकरस्य चिंतनम, शंकराचं चिंतन. सुशंकरस्य म्हणजे श्री शंकराचं चिंतन, त्याचं ध्यान, शंकराचं मनन हे मोह दूर करणारा, माया भेदणारं असं आहे. असा या श्लोकाचा शब्दांचा अर्थ आहे. सरळ अर्थ बघूया. रावण म्हणतो, जो कोणी नियमितपणे या अशा रीतीने सांगितल्या गेलेल्या उत्तमातिउत्तम स्तवनाचा पाठ, स्मरण किंवा वर्णन करतो तो सदैव परमशुद्धीला प्राप्त होतो आणि समस्त जगताचे गुरु भगवान हर म्हणजे शिवशंकराच्या कृपेने सुंदर भक्तीमध्ये अविलंब प्रगती करतो, तात्काळ पुढे जातो. तो शिवाशिवाय दुसऱ्या कोणत्या अन्य गतीला प्राप्त होत नाही. निश्चितच भगवान श्री शंकराचं चिंतन देहधारी म्हणजे मनुष्याचा मोह आणि माया हरण करणारं आहे, असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. या श्लोकामध्ये रावण स्तोत्राचं महात्म्य सांगतोय, शिवतांडव स्तोत्राचं महत्त्व, त्याचा प्रभाव सांगतोय आणि तसंच या स्तोत्र पठनाचं फळ सुद्धा सांगतोय. या स्तोत्राला उत्तमोत्तमम स्तवम असं म्हटलं. खरंच आहे, या स्तोत्राचं भाषा सौंदर्य अलौकिक आहे. वैशिष्ट्यपूर्ण अलंकारांनी युक्त अशी शब्दरचना आहे. अनेक पौराणिक कथांचे संदर्भ आलेले आहेत आणि गूढ रहस्य, गूढ तत्व या श्लोकांच्या मध्ये आहे. शिवाचं उग्र असं तांडवरत रूप आणि त्याचबरोबर त्याचं सौम्य करुणामय, भक्तांना वर आणि अभय देणारं, ललित कलांमध्ये रमणारं, पार्वतीबरोबर मनोविनोद करणारं मंगलरूप प्रगट झालाय. प्रचंड तांडव नृत्य करणारा शिव साक्षात आपल्या मनचक्षूंच्या समोर साकार करण्याचं सामर्थ्य या स्तोत्रामध्ये आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये ही जी पवित्र स्तोत्र आहेत त्यांचं पठन, मनन, चिंतन करणं, त्याचं स्मरण करणं, ती ऐकणं, त्याचं कथन करणं, कीर्तन करणं हे सदैव पुण्यकारक मानलेलं आहे. रावण सांगतो की जो या उत्तम स्तोत्राचा नियमाने प्रतिदिन पाठ करतो, श्रवण गायन करतो, तो सदैव परमशुद्ध, निरंतर निर्मल राहतो.
तो शारीरिक मानसिक मळापासून दूर जातो, मलरहित होतो, अंतर्बाह्य शुद्ध होतो. नामसंकीर्तन मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, असं हरिपाठात म्हटलंय. या भक्ताच्या अंतःकरणातून अज्ञानाचा अंधकार दूर होऊ लागतो. मनातले सगळे विकार धुतले जातात. रावण हा अत्यंत वीर पराक्रमी होता, परंतु त्याचबरोबर केवळ तो पराक्रमी होता एवढंच नाही, तर त्याला वेदांचं वेदांताचं ज्ञान होतं आणि म्हणूनच तो विशुद्धीविषयी या ठिकाणी सांगतोय की स्तोत्रांनी विशुद्धी प्राप्त होते. रावणाच्या लंकेमध्ये जेव्हा हनुमान गेला होता त्यावेळी त्याला काही घरांच्या मधून वेदपाठांचा ध्वनी ऐकायला मिळाला असं वर्णन वाल्मिकींनी केलंय. या शिवतांडव स्तोत्रांनी मन शुद्ध होतं आणि शुद्ध निर्मल मनात शुभ संकल्प यायला लागतात, परमेश्वर राहतो. मन करारे निर्मल सर्व सिद्धीचे कारण असं म्हटलंय. वैदिक ऋषींनी प्रार्थना केली आहे, यज्जाग्रतो दूरमुदैति दैवम तदुसुप्तस्य तथैवैति दूरंगमम ज्योतिषाम ज्योतिरेकम तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु. अतिशय सुंदर असं हे स्तोत्र आहे. म्हटलंय की हे परमात्मा, जागृत अवस्थेत जे मन दूर दूरपर्यंत जातं तसंच सुप्त अवस्थेत सुद्धा <clears throat> दूर दूरपर्यंत जातं ते मन निश्चित रूपाने ज्योती आहे, इंद्रियांचं प्रकाशक आहे. ते माझं मन शिवसंकल्पांनी नित्ययुक्त असावं अशी प्रार्थना वैदिक मुनींनी केलेली आहे. रावण आपल्या मनाला सद्विचारांनी युक्त करण्यासाठी भगवान शंकराचं चिंतन करतोय, आपल्या मनाला शिवाशी जोडतोय आणि सांगतो की शिवाची आराधना करणारा मनुष्य तात्काळ शिवाची अपरिमित कृपा प्राप्त करतो आणि त्याला भक्तीचा लाभ होतो. शिवशंकर त्याला भक्तीचं वरदान देतात. भक्ती प्राप्त होणं हे फार भाग्याचं आहे. प्रत्येकाला परमेश्वराच्या भक्तीची प्रेरणा होत नसते. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी असं आहे. पूर्वजन्मीच्या पुण्याईनी आणि भगवंताच्या कृपेनी मनुष्य या भक्तीच्या मार्गाकडे वळत असतो.
हे भक्तीचं वरदान शिवशंकर देतात या स्तोत्र पठनानी, असं रावण सांगतो. आणि अशा भक्तांच्या जीवनात एक शिवच परम आश्रय, परमगती, परमलक्ष राहतं. अनन्य भक्त तो होतो. शिवचिंतनानी तो मोहरहित होतो, विमुक्त होतो. जगद्गुरु शिवशंकर त्याच्यावर कृपा करतात. सर्व जगत हे शिवमायेनी मोहित आहे. श्री शंकराचं चिंतन हे विमोहनम हि देहिनाम असं म्हटलंय, मोह दूर करणार आहे. शिवशंकर भवभंजन आहेत, भवसागराचा पार करवणारे आहेत, भवभय दूर करणारे आहेत. त्याचप्रमाणे भ्रमभंजन सुद्धा आहेत. माणसाच्या अंतःकरणामध्ये, बुद्धीमध्ये, मनामध्ये जो भ्रम असतो तो भ्रम दूर करणारे आहेत. त्या मायापतीची करुणा आणि कृपा भक्ताला या मायेपासून, भ्रमापासून तारू शकते, असं रावण या श्लोकात अत्यंत खात्रीपूर्वक आणि श्रद्धाभक्तीने ओतप्रोत होऊन, भावविभोर होऊन सांगतो आहे. इथे थांबूया. नमः पार्वती पते, हर हर महादेव.